नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत विकतच्या सारखे पिवळे धमक खुसखुशीत पापड घरी कसे तयार करायचे, पापडाच्या डाळी किती प्रमाणात घ्यायच्या, पापडाचे पीठ कसे भिजवायचे आणि तेलावर पापड कसे लाटायचे, पापडाचे पीठ किती प्रमाणात घट्ट हवे, पातळ हवे, भिजवून ठेवायचे आणि पापड किती वेळाने लाटायचे, या सर्व टिप्स मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
पापडाचे पीठ किती वेळ
या सर्व टिप्स जर फॉलो करून तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड विकतच्या सारखेच तयार होणार आणि पापड वर्षभर टिकणार, पापडाला बुरशी येणार नाही, आळ्याला होणार नाहीत. पापड उन्हामध्ये किती वेळ वाळवायचे हे सर्व आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी इथे मी दोन किलो उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ स्वच्छ करून घेतली आहे. त्यानंतर अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आहे. दोन किलो उडदाच्या डाळीला अर्धा किलो मुगाची डाळ घालायची आहे, म्हणजे आपले पापड चवीला छान होतात. आता हे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर याला गिरणीतून अगदी बारीक दळून आणायचं आहे किंवा तुमच्याकडे घरघंटी असेल तर झिरो नंबरच्या चाळणीने हे दळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान बारीक येतं. तर बघा, इथे मी हे पीठ चाळून घेतलं आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे कारण कधी कधी चक्कीतून एखादी डाळ येते. आणि या भांड्याला तेल लावून घेतलं आहे, हातांना सुद्धा तेल लावून घेतलं आहे. आता इथे मी विकतचा मसाला घालणार आहे. एका किलोला एक पॅकेट पुरे होतं. आपली अडीच किलो डाळ आहे, तर पापड लाटण्यासाठी मी थोडेसे पीठ बाजूला काढून ठेवले आहे. आता हे छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असा मसाला पिठामध्ये मिक्स करून तुम्ही ठेवून द्या आणि हवं तेव्हा थोडं थोडं पीठ मळून पापड बनवू शकता. तर बघा, इथे आपलं मस्त असं पापडाचं प्रीमिक्स तयार झालं आहे. ज्या दिवशी तुम्हाला पापड बनवायचे आहेत त्या दिवशी सकाळी हे पीठ मळून ठेवायचं आहे आणि दोन ते तीन तास हे पीठ छान भिजलं की पापड छान बनवता येतात. आता थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे.
एकदम पाणी घालू नका, थोडं थोडंच पाणी घाला, कारण या पिठाला पाणी खूप कमी लागतं. तर बघा, या पिठाचा असा छान घट्ट गोळा मळून घेतला आहे. असा घट्ट गोळा तयार करायचा आहे, म्हणजे आपल्याला पापडाला जास्त पीठ लावायची गरज नसते. आणि जरी तुम्ही तेलावर पापड लाटले आणि जर कणिक पातळ झाली तेलावर पापड लाटले तर ते पागळतात, चिकटतात. आता हा कणकेचा गोळा या प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवायचा आहे, म्हणजे कणिक छान भिजते, पातळ होत नाही आणि आपल्याला पापडाचे पीठ कुटायची गरज लागत नाही. तर बघा, एवढं पीठ मळण्यासाठी मला हे दोन तांबे पाणी लागले. अर्ध्या लिटरचा तांबे आहे तर एक लिटर पाणी लागले. आता हे पीठ मी असंच दोन ते तीन तास ठेवून देणार आहे, म्हणजे पीठ छान भिजेल आणि नंतरच याचे पापड बनवणार आहे. किंवा तुम्ही असं पापडाचं पीठ भिजवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि हवं तेव्हा पापड बनवू शकता. तर बघा, सकाळी दहा वाजता आपण हे पीठ मळून ठेवले होते आणि आता दुपारचे दोन वाजले आहेत आणि दुपारी दोन वाजता मी पापड लाटण्यासाठी घेत आहे. तर बघा, पिशवीतून गोळा मी बाहेर काढला आहे आणि या गोळ्यावर भरपूर तेल घालून घेतले आहे. तरी मी अर्धी वाटी तेल घातले आहे आणि तेल घातल्यानंतर हे पीठ तेलात छान असं मळून मळून घेणार आहे, म्हणजे पापड लाटायला सोपं पडतं आणि आपले पापड छान खुसखुशीत होतात. पापडावर तेल टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला, त्याबद्दल सॉरी. तर तेलामध्ये हे पीठ मी कमसे कम दहा मिनिटे असं मळून घेणार आहे. पापड लाटणं एकट्याचं काम नाही, म्हणून मी पापड लाटायला बहिणीकडे आले आहे आणि माझी ही लहान जाऊसुद्धा पापड लाटू लागत आहे. पापडाचं मशीन पण आणलं आहे, पण त्याचा काही उपयोग नाही. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मशनीची स्टोरी सांगेन. मी गोळे बनवून देत आहे आणि बहीण व जाऊबाई पापड लाटत आहे. खूप पटपट पापड लाटून तयार होत आहेत. एकीकडे पापड सावलीमध्येच सुकायला घातले आहेत आणि आता बघा, एवढा गोळा उरला आहे.
या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवले तर पापड लाटायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि पापडाला पीठसुद्धा जास्त लागत नाही. तर बघा, सर्व पापड सावलीमध्येच सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी हे पापड एक तासभर उन्हामध्ये वाळवणार आहे. पण उन्हामध्ये पापड वाळवताना वरून पुन्हा पातळ कपडा घालायचा आहे. डायरेक्ट उन्हामध्ये पापड घालायचे नाहीत. डायरेक्ट उन्हामध्ये पापड वाळवून घेतले तर पापड तळले की लाल उठतात, पापड खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. तर आता हे पापड वाळल्यानंतर मी तुम्हाला हे पापड तळूनसुद्धा दाखवणार आहे आणि भाजूनसुद्धा दाखवणार आहे. बघा, पापड चांगलं उन्हात वाळवलेत आणि पापड किती पिवळं धमक दिसत आहेत. हे पापड तेलावर लाटले आहेत, थोडंफार पीठ पण लावलं आहे, कारण उन्हाळा कडक आहे. उन्हामुळे पीठ कितीही घट्ट मळलं तरी पागळतं. लास्ट लास्टला थोडं थोडं पीठ लावून पापड लाटावे लागले. सुरुवातीला तेलावरच पापड लाटले होते. तर आता मी हे पापड तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे आणि भाजूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा, पापड तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही. जर तेल जास्त गरम झाले तर आपले पापड लाल उठतात आणि मीडियम गॅसवरच पापड तळून घ्यायचा आहे. तर बघा, किती छान पापड फुलला आहे आणि मस्त पिवळा धमक दिसत आहे. बघा, एका सेकंदातच पापड छान फुलत आहे. झालेत ना मस्त पापड. तर तुम्ही माझ्या पद्धतीने पापड नक्की बनवून बघा आणि पापडाचे पीठ दोन तीन तासच भिजवून ठेवा. तर बघा, चार पापड तळून घेतले आहेत. आता मी तुम्हाला एक पापड भाजून दाखवते. मी तुम्हाला एक पापड गॅसवरच भाजून दाखवणार आहे. खरं तर डायरेक्ट गॅसवर भाकरीसुद्धा भाजायची नसती, पापडसुद्धा भाजायचे नसतात. मी रोज चूल पेटवते, त्यामुळे चुलीच्या विस्त्यावरच पापड भाजते. पण आता दुपारची वेळ आहे आणि मी तुम्हाला दुपारच्या वेळेत पापड भाजून दाखवत आहे. तर बघा, किती सुंदर पापड भाजला आहे आणि छान फुललासुद्धा आहे. झाले आहेत ना मस्त पापड विकतच्यासारखे. तर बघा, तळलेले पापड किती सुंदर दिसत आहेत. खूप छान खुसखुशीत झाले आहेत आणि आपले पापड पिवळे धमक दिसत आहेत.
आणि हा भाजलेला पापडसुद्धा बघा किती सुंदर दिसत आहे, छान पिवळा धमक दिसत आहे. तर बघा आहेत ना मस्त खुसखुशीत पापड. तर तुम्हाला माझी ही आजची पापडाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.